नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी हद्दीत आठ अनधिकृत प्राथमिक शाळा उघडकीस. बल्ल्याणीत सर्वाधिक सात बेकायदेशीर. पालकांनी मुलांचा प्रवेश या शाळांमध्ये न घेण्याचं केडीएमसीचं आवाहन, तर संबंधित शाळांवर कारवाईची पालिकेची तयारी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शिक्षण विभागाने महापालिका हद्दीत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या आठ शाळांची यादी जाहीर केली आहे. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश घेऊ नये असे आवाहन पालिकेने महापालिकेने केले असून सर्वाधिक सात शाळा टिटवाळा जवळील बल्ल्याणी परिसरातील आहे. मार्च महिन्यांपासून शाळांमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते. याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शिक्षण विभागाने तपासणी मोहीम राबवली. या मोहिमेत आठ प्राथमिक शाळा शासकीय परवानगीशिवाय सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. या शाळांनी कोणतीही शासकीय मान्यता घेतलेली नसून पालकांनी आपल्या मुलांचा प्रवेश या शाळांमध्ये घेऊ नये असे आवाहन पालिकेचे उपायुक्त संजय जाधव यांनी केले आहे. महत्त्वाचे म्हणजे या शाळांतील विद्यार्थ्यांचे जवळच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये समायोजन करण्यात येणार आहे. तसेच पालिकेची ही मोहीम अशीच सुरू राहणार असून यानंतर ही शाळा निदर्शनास आल्या तर त्यांच्यावर देखील कारवाईचा इशारा पालिकेने दिला आहे. यामध्ये प्रामुख्याने L B S English school Balyani Titwala, Sunrise school Balyani Titwala, English संपल Sankalp English school बल Balyani Titwala, Purna Pragya English school Balyani Titwala, Polaris convent school Balyani Titwala, D B S English school Ambivli Paschim, Oxford English school Ambivli Paschim, Buddhist international school Maharashtra Nagar Dombivli Paschim या आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व शाळांचं सर्वेक्षण आम्ही पूर्ण केलेलं आहे. आज मितीस आमच्याकडे आठ अनधिकृत शाळा आढळून आलेल्या आहेत, ज्यांना शासनाची परवानगी नाही. त्यांना नोटीस देऊन त्यांच्याकडनं सर्व खुलासे प्राप्त करून घेतले आणि त्यानंतर आम्ही त्या जाहीर केलेल्या आहेत. निव्वळ आठच नाही तर आतासुद्धा आमची निरंतर तपासणी चालू आहे. यानंतरसुद्धा जर काही शाळा आढळल्या तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. त्या शाळांमध्ये जर विद्यार्थी असतील तर त्या आमच्या नजीकच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे महापालिका शाळा असू दे किंवा इतर शाळा जो असेल त्या ठिकाणी समायोजन त्यांचं करण्यात येईल. शाळांची यादी जी आहे ती प्रामुख्याने अप्रभाग क्षेत्रामध्ये अनधिकृत शाळांची संख्या जास्त आहे, ज्याच्यामध्ये L B S English school Balyani आहे, सनराईज स्कूल बल्ल्याणी आहे, संकल्प इंग्लिश स्कूल बल्ल्याणी आहे, पूर्वप्रज्ञा इंग्लिश स्कूल बल्ल्याणी आहे, म्हणजे बल्ल्याणी टिटवाळा या ठिकाणची आहे, पोलारिस कॉन्व्हेंट स्कूल बल्ल्याणी आहे, D B S English school Ambivli पश्चिम आहे, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल आंबिवली पश्चिम आहे आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल महाराष्ट्रनगर डोंबिवली पश्चिम या ठिकाणी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.